नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण बघत आहात पायोनियरचा पी पस्तीस चोवीस हा वाण. आपण मागच्या दोन वर्षापासून बघितलेला आहे की उत्पन्नाच्या दृष्टीनं पस्तीस चोवीस हा वाण खूप प्रसिद्ध, लोकप्रसिद्ध होत आहे. शेतकरी त्याला खूप मोठी पसंती देत आहे. लोक यामुळं पण पसंती देत आहेत की हे वाणानं जे अपेक्षित उत्पन्न आहे शेतकऱ्याचं, त्यापेक्षा कितीतरी अधिक उत्पन्न या वाणाने शेतकऱ्यांना दिलेलं आहे. आणि निश्चितच या वाणामुळे शेतकऱ्याच्या उत्पन्नात खूप मोठा बदल झालेला आहे, खूप मोठा उत्पन्न खूप वाढलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, या वाणाचे काही विशेष गुणधर्म आहे की जे शेतकऱ्याला खूप चांगलं उत्पन्न देतात. पहिलं तर ह्या वाणाचे जे मूळ असतात तुम्ही बघू शकता की खूप मजबूत असतात, खोलवर असतात. त्यामुळं हे वाण पान वारा पाऊस आलं तरीसुद्धा हे वाण पडत नाही, मक्का पडत नाही. दुसरं गुणधर्म असा आहे की ह्या वाणाच्या एकसारखे बिट्ट्या असतात. आपण या ठिकाणी बघू शकता की मक्याची बघा एकदम लागवड जी ती योग्य प्रमाणात झालेली आहे, बघू शकता तुम्ही. पण तरीही सुद्धा आता या ठिकाणी बघा तुम्ही, योग्य अंतरावर लागवड आहे किंवा थोडी हे पण जवळजवळ सुद्धा मक्का लागवड झालेली आहे. तर ह्या ठिकाणी पूर्ण दांडे जवळजवळ झाले तरीसुद्धा बिट्ट्या बघू शकता, एकदम चांगल्या बिट्ट्या, लंगार बिट्ट्या आलेल्या आहेत. विशेष म्हणजे दोन दोन बिट्ट्यासुद्धा आलेल्या आहेत, दोन दोन बिट्ट्यासुद्धा आलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. म्हणजे झाड संख्या योग्य जरी असली तरी याच्या ज्या कणसाचं प जी सं कणसाची जी साईज आहे ती एकदम च एक सारखीच असते पूर्ण प्लॉटमध्ये. आजसुद्धा आपण बघू शकता. आणि जर तुमच्या कणसाची साईज जर योग्य प्रमाणात असेल तर निश्चितच तुमचा उत्पन्नामध्ये आपला जो आहे तो फायदा होत असतो. दुसरा गुणधर्म तिसरा गुणधर्म असा आहे या वाणाचा की या वाणामध्ये जी बिट्टी असते, आपण बघू शकतो, एक बिट्टी आपण इथे सोलूया आपल्यासमोर. बिट्टी तोडू आपण. तर हे बघा, आपण एक कणीस घेतलं, सोललं तर यातली जी आतला ठुस्सा जो आहे तो खूप छोटा आहे आणि दाण्याची संख्या अधिक आहे. म्हणजेच शेतकरी मित्रांनो, ठुसा कमी असल्यामुळे दाण्याची संख्या अधिक असल्यामुळे उत्पन्नात खूप मोठी वाढ होते. त्यानंतर नंबर ऑफ लाईनी ज्या आहे त्या खूप आहे. आता यामध्ये तुम्ही बघू शकता किती लाईनी आहे, तर यामध्ये अठरा लाईनी आहेत. म्हणजे जवळपास या पस्तीस चोवीस वाणामध्ये आपल्याला अठरा वीस बावीस लाईनी दिसतात आणि विशेष म्हणजे टोकापर्यंत भरलेला आहे. तुम्ही बघू शकता टोकापर्यंत भरलेला आहे. आणि याची जी दुसरी बिट्टी होती ती पण बघू शकता, ती पण सुद्धा पूर्ण टोकापर्यंत भरलेली आहे. आणि निश्चितच जर पन्नास टक्के जरी अशा बिट्ट्या जर आल्या आपल्या तर आपल्याला उत्पादनात खूप मोठा वाढ होती. तर आपण ह्या गोष्टी ज्या आहेत ते या वाणामध्ये आढळतात, त्यामुळे निश्चितच उत्पादनात खूप मोठी वाढ झालेली आहे. आणि जे शेतकरी म्हणतायत की आम्हाला एवढं उत्पन्न आलं, दहा क्विंटल एक इतर वाणांपेक्षा पाच क्विंटल उत्पन्न शिल्लक मिळालं, तर हे कारणं आहेत की पस्तीस चोवीसचे की जे उत्पन्न शेतकऱ्याला जास्त देतात. तुम्ही बघू शकता क्वालिटीसुद्धा पस्तीस चोवीसची कशी आहे. कणसं बघा, कणसांची संख्या डबल डबल कणीस आहे, जवळपास प्रत्येक झाडाला डबल डबल कणीस आहे. आणि आजसुद्धा आहेत, असं नाही की आपण बाहेर जा, हे बघू शकता तुम्ही, आजसुद्धा आहे, डबल डबल बिट्टी आहे. आणि जवळपास मी जे बघितलं या प्लॉटमध्ये सत्तर टक्के झाडांना डबल बिट्टी आहे. तर निश्चितच जर प्लॉट बघितला तर शेतकऱ्याची अपेक्षा उत्पन्नाची खूप मोठी आहे, निश्चितच उत्पन्नसुद्धा मिळेल. सो या गोष्टी आहेत. तर शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला एकच विनंती.